मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. देशामध्ये ज्या काही चुकीच्या घटना घडतात, देशामध्ये ज्या काही निषेधार्ह घटना घडतात, त्या जाणीवपूर्वक राजकीय हेतू पुरस्कार घटना घडत असाव्यात अशी एक शंका निर्माण होते. कारण देशाचे भावी प्रधानमंत्री, देशाचा एक सक्षम लोकाभिमुख चेहरा अर्थात Rahul gandhi साहेब यांची जी भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे आणि जी पश्चिम बंगालमध्ये गेली होती तिथं अपशकुन लावला, जी बिहारमध्ये गेली तिथंही अपशकुन लावला, दोन्हीकडे सरकारने अर्थात त्या त्या पक्षाने पाठ फिरवली. त्याच बिहार राज्यामध्ये आज Rahul gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेवर दगडफेक झाली, गाडीचं नुकसान झालं. आताच काही हिंदी चॅनल्सवर पाहिलं की कुठलीही दुखापत त्यांना झाली नाही, म्हणजे ते बाल बाल बचावले गेले. आणि ही बिहारमधला हल्ला हा पहिलाच हल्ला नव्हता. अशाच पद्धतीनं या अगोदर सुद्धा देशाचे सन्मान्य केंद्रीय गृहमंत्री शहा साहेबांची सुद्धा रॅली याच बिहारमधून त्याच भागातून जात होती, त्यावेळेस सुद्धा असाच हल्ला करणार आला होता. तोही हल्ला निषेधार्ह आहे आणि आजचा सुद्धा हल्ला निषेधार्ह आहे. कारण या देशाच्या क्रीम नेत्यांवर जर असा हल्ला होत असेल तर या देशाच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देश अंतर्गत लोकांकडून कसा धोकादायक आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. मित्रांनो, काय करतात Rahul gandhi? भारत जोडो ते न्याय यात्रा किंवा bharat jodo yatra जी होती, लोकांचंच काहीतरी भेटण्याचं काम करतात, लोकांना आधार देण्याचं काम करतात, लोकांशी संवाद साधतात आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांमध्ये सहभागी होतात. कुणाला मिरच्या झोंबतात, कुणाला नकोय Rahul गांधींची यात्रा. Rahul gandhi कुठल्या पक्षाचे आहेत किंवा अजून त्यांना वेगळ्या वेगळ्या जे काही आभूषणं दिली जातात ते सगळं बाजूला ठेवा. एक भारतीय नागरिक म्हणून किंवा या भारताचे एक लोकप्रतिनिधी खासदार म्हणून किंवा या देशातील एक राजकीय नेता म्हणून त्यांच्याकडे सहानुभूतीनं पाहणं गरजेचं आहे. केंद्रात जरी ज्यांची सत्ता आहे त्यांना असं वाटतं की ही bharat jodo yatra थांबली पाहिजे म्हणून जे काही राजकीय षडयंत्र केलं जातं, मी म्हणणार नाही की भाजपचा याच्यामध्ये काही हात असावा, कारण भाजपच्याच नेत्यांवर काही वर्षापूर्वी असाच दगडफेकीचा प्रकार घडला होता, त्यावेळेस सुद्धा आपण सगळ्यांनी निषेधच केला होता. कारण असले पळपुटे गोष्टी, अशा भेकड हल्ले जाणीवपूर्वक समोरच्या व्यक्तीचा आत्मविश्वास, अर्थात तुमचा आत्मविश्वास डळमळीत करण्याचं काम करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या Rahul gandhi ना नेहरूंचा वारसा आहे, ज्या गांधींना गांधींचा वारसा आहे, ज्या गांधींना संघर्षाचा आणि त्याग समर्पणाचा वारसा आहे, त्या गांधींवर तुम्ही दगडफेक करता, ही तुमच्या डोक्यातली एक सटीक विकृती आहे. पण ते न कधी कालही थांबले होते, आजही थांबतील किंवा उद्याही थांबतील. कदाचित भारत जोडो यात्रेमुळे तुमचं दुकान बंद पडेल म्हणून असंतुष्ट विघ्न संतोषी लोकच हे अशा पद्धतीचं घाणेरडं कृत्य करण्यासाठी पुढे येतात. मी सुरुवातीला जे म्हटलं की माननीय मोदी साहेबांचा आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा कार्यकाळ सुरू झाला, हे शेवटचं अधिवेशन आहे, पाच वर्ष संपत आहेत आणि मोदी साहेबांचा संसदेतील चालू कार्यकाळ जो पाच वर्षाचा आहे तो संपत आहे. त्यांना साष्टांग दंडवत नमस्कार. आता ते निवडून येणार नाहीत, मग कोण येणार? तर सगळे विरोधी पक्ष इंडिया आघाडीच्या निमित्तानं एकत्र आलेत, त्यांची ताकद मजबूत होते आणि त्याला डिस्टर्ब करण्यासाठी एकतर पक्ष फोडले जात आहेत किंवा इंडिया आघाडीतून ब्लॅकमेल करून पक्षांना बाहेर पडायला सांगतायत, स्वतंत्र लढा म्हणून सांगतायत, किंवा शेवटचं महत्वाचं अस्त्र आमदार खासदार फोडण्याचं आणि पक्ष नेतृत्वाकडून त्यांच्या घरातली लोक फोडण्याचं काम करून हे जे चाळीस पार चाळीस सॉरी चारशे पार चारशे पार हे जे टिमकं वाजवतायत ना, हे सगळं थोतांड आहे, सगळा खोटारडेपणा आहे. आणि या सगळ्याच्या विरोधात रान उठवण्यासाठी आणि या भारतातल्या विभागलेल्या लोकांना एकत्र करण्यासाठी Rahul gandhi ची भारत जोडो न्याय यात्रा आहे. काय दिलंय पाच वर्षाचं? आता अर्थसंकल्प उद्या निर्मला काकू मांडतील. काकूंनी काय दिलंय? महागाई प्रचंड दिली, बेरोजगारी प्रचंड दिली, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही, कुठल्यांना कुणाचा कुणाला मेळ नाही, जीडीपी घसरलाय, रुपयाचं तर दाना दान उडाली. ही अवस्था आहे देशाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची. काय गप्पा हाणताय तुम्ही? जे खासदार सभागृहामध्ये बोलतात, जे खासदार तुम्हाला ठणकावून बोलतात, त्या खासदाराचं तोंड बंद करण्याचं काम, अर्थात त्यांना निलंबित करण्याचं काम जर या संसदेच्या पवित्र सभागृहामध्ये, अर्थात लोकशाहीच्या त्या घटनात्मक चौकटीच्या आतमध्ये घडत असेल तर या या देशाचं फार मोठं दुर्दैव आहे.
म्हणून आम्हाला हे सरकार नको आहे, आम्हाला आता बदल हवा आहे, अशी देशातल्या लोकांची मानसिक इच्छा असताना आणि सगळे अंधभक्त आता वैतागलेले असताना लक्षात घ्या, या देशामध्ये Rahul gandhi किंवा इंडिया आघाडी नवीन क्रांती घडवतील म्हणून Rahul गांधींवर हल्ला केला जातोय. संजय राव, ही लय वाईट गोष्ट आहे. घाबरून जाऊन असे कुठलेही वाईट कृत्य करण्यापेक्षा ताकदीनं ते आधुनिक मनुस्मृती नावाची ईव्हीएम मशीन जी मानगुटीवर बसवली, तुम्हाला माहिती आहे का काय ईव्हीएम मशीनमध्ये? आता तर ईव्हीएम मशीनची जी समिती गठीत केली, चार भाजपची लोक आहेत, म्हणजे ते काहीही करू शकतात, तिथं घोटाळे घालू शकतात. बॅलेट पेपरवर मतदान घ्या म्हणलं तर ह्यांची हिंमत होणार नाही, कारण सरकार उद्या जर तिसरं आलंच असं गृहीत धरा तर ते फक्त ईव्हीएम मशीनच्या जोरावर असेल, जनतेच्या जोरावर नाही. आणि म्हणून हे सगळे हल्ला करण्याचे त्या ठिकाणी कार्यक्रम करतायत. मला असं वाटतं कुणाचंही प्रकरण असो, मी हे मगाशीच बातम्यात वा ऐकलं की जाणीवपूर्वक त्या बिहार राज्यामध्ये आतापर्यंत हल्ले झाले, मग ते भाजपच्या नेत्यांवर झाले, काँग्रेसच्या झाले, अजून कोणाच्या झाले असतील, माध्यमं उकरून काढतील, आपल्याला सांगतील. परंतु या संविधानिक लोकशाहीला डिस्टर्ब करण्याचं काम जर हे जाणीवपूर्वक होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी, निर्दयी आणि घाणेरडा प्रकार आहे. Rahul गांधींवर देशाच्या भावी भावी देशाच्या भावी प्रधानमंत्र्यावर अर्थात लोकांच्या मनातल्या नेत्यांवर झालेल्या हल्ल्याचा खरं तर प्रत्येक भारतीय नागरिक म्हणून तुम्ही निषेध केला पाहिजे, कारण तुमचाच निषेध हा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.